नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी, मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे आणि ती अशी आहे की पेन्शनधारकांच्या चार कलमी मागण्या पूर्ण होणार आहेत. जाणून घ्या सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खालील जी बेल आयकन आहे ती सुद्धा क्लिक करायला विसरू नका. सोबतच ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी दिवसेंदिवस पेन्शन वाढ न होणे ही समस्या दिसत आहे. खरे सांगितले तर आज पेन्शनधारकांची स्थिती अतिशय वाईट आहे. सरकारने दिलेली पेन्शनची रक्कम खूपच कमी ठरत आहे, जी जगण्यासाठी अपुरी आहे. या संदर्भात राष्ट्रीय संघर्ष समितीने माननीय खासदारांना त्यांच्या न्याय मागण्या संसदेत मांडण्याचे आणि पेन्शनधारकांच्या कल्याणासाठी ठोस पावले उचलण्याचे आवाहन केले आहे. समस्या आणि मागण्या पहा मित्रांनो. E P S पंच्याण्णव पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन मिळवणाऱ्या निवृत्ती वेतनधारकांना सार्वजनिक सहकारी आणि खाजगी संस्थांमध्ये तीस ते पस्तीस वर्ष काम केल्यानंतरही अत्यंत कमी पेन्शन मिळते. सरासरी एका निवृत्ती वेतनधारकाला केवळ अकराशे सत्तर रुपये मासिक पेन्शन मिळत आहे, जे वृद्ध जोडप्यांच्या जगण्यासाठी अपुरे आहे. दोन हजार तेरा मध्ये कोश्यारी समितीने तीन हजार रुपये मासिक पेन्शन आणि महागाई भत्ता देण्याची शिफारस केली होती, परंतु दोन हजार चौदा मध्ये ही पेन्शन दरमहा एक हजार रुपये निश्चित करण्यात आली होती. सध्या छत्तीस लाखाहून अधिक पेन्शनधारकांना एक हजार रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळत आहे. याशिवाय पेन्शनधारकांना योग्य वैद्यकीय सुविधाही मिळत नसल्याने त्यांच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. आमच्या चार कलमी प्रमुख मागण्या आहेत पेन्शनधारकांच्या. कोणत्या चार कलमी प्रमुख मागण्या आहेत पहा मित्रांनो. पेन्शनधारकांची स्थिती सुधारण्यासाठी राष्ट्रीय संघर्ष समितीने गेल्या आठ वर्षापासून विविध आंदोलनाने बैठका आयोजित करत आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. पहिली आहे किमान पेन्शन वाढ. किमान निवृत्ती वेतन एक हजार रुपयावरून सात हजार पाचशे रुपये मासिक केले पाहिजे. त्यात महागाई भत्त्याचाही समावेश असावा. ही मागणी कोश्यारी समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने आहे, जी गेल्या दहा वर्षात वाढलेली महागाई लक्षात घेऊन करण्यात आलेली आहे. दुसरी आहे पेन्शनधारकांना मोफत वैद्यकीय सुविधा. ई पी एस पंच्याण्णव निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या जोडीदारांना मोफत वैद्यकीय सेवा पुरवण्यात याव्यात. तिसरी आहे उच्च पेन्शनचे फायदे. सर्व निवृत्ती वेतनधारकांना कोणत्याही भेदभावाशिवाय सर्वोच्च न्यायालयाच्या चार दहा दोन हजार सोळा आणि चार अकरा दोन हजार बावीसच्या निर्णयानुसार वास्तविक वेतनावर उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ देण्यात यावा. नॉन ई पी एस पेन्शनधारकांना रुपये पाच हजार मासिक पेन्शन, नॉन ई पी एस पेन्शनधारकांना पाच हजार रुपये मासिक पेन्शन देण्यात यावी. केंद्र सरकारकडे तातडीने कारवाईचे आवाहन. देशव्यापी आंदोलन आणि अनेक खासदार आणि मंत्र्यांच्या बैठका होऊनही पेन्शनधारकांचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. पेन्शनधारकांची स्थिती दिवसेंदिवस बिकट होत असून पेन्शन न वाढवता अनेक पेन्शनधारकांचा मृत्यू होत आहे. या कारणास्तव पेन्शनधारकांची मागणी केली आहे. संसदेत आमचा आवाज उठवावा आणि पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि कामगार मंत्री यांची भेट घेऊन या प्रकरणावर तत्वे त्वरित कारवाई करावी अशी मोठी मागणी होत आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.